राज्यात प्राथमिक आरोग्य केंद्राचे जाळे विणण्यासाठी देवाभाऊंच्या सरकारचा आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय. महात्मा फुले जन आरोग्य योजनेची व्याप्ती वाढवत ती सर्वांसाठी केली असून पाच लाखांपर्यंतचे उपचार मोफत केले आहेत. राज्यात प्राथमिक आरोग्य केंद्रांचे जाळे विणण्यासाठी देवाभाऊंच्या सरकारचा आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. केंद्र सरकारच्या मदतीने गेल्या दोन वर्षांमध्ये राज्यात दहावी नवी शासकीय वैद्यकीय दहा नवीन वैद्यकीय शासकीय महाविद्यालय सुरू करण्यात आली आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज शिक्षण, आरोग्य, वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठा बदल होणार व केंद्राची मदत घेऊन हे काम पूर्ण करणार. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज या चार योजनांमध्ये त्यामध्ये योजनांचे शिक्षण विभाग, आरोग्य विभाग लवकरात लवकर यांचा कायापालट होणार असं देखील आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
खरं म्हणजे महाराष्ट्राने उच्च शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ज्यावेळी खाजगीकरण स्वीकारलं त्यावेळी काही प्रमाणात त्याच्यावर टीका देखील झाली, पण आज मागे वळून बघितल्यानंतर आपण सगळेच अनुभवतो की जो काही महाराष्ट्रामध्ये उच्च शिक्षणाचा, तंत्र शिक्षणाचा, वैद्यकीय शिक्षणाचा विस्तार झाला त्याचं प्रमुख कारण डॉक्टर डी वाय पाटील आणि त्यांच्यासारखी मंडळी यांनी मोठ्या प्रमाणात संस्था उभ्या केल्या आणि त्या संस्थांच्या माध्यमातून संधी ही सामान्य लोकांना देखील मिळायला लागली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.